मंडळी नमस्कार. सध्या भारतामध्ये सगळीकडे CAA लागू करण्यात आलेला आहे. यामुळे काय परिणाम होणार आहेत, तर हे महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वसामान्य लोकांना, कर्मचाऱ्यांना, नागरिकांना याबद्दल माहिती हवी आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ अगदी 2-3 मिनिटाचा मी बनवित आहे. तर तुम्ही हा 5 मिनिटाचा व्हिडिओ बघून घ्या. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. पण CAA कायदा काय आहे याबद्दल आपल्याला थोडी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून होऊन जाईल. तर चला मंडळी, व्हिडिओ सुरू करूया. हा व्हिडिओ मी तुम्हाला लाईक करायला, शेअर करायला किंवा सबस्क्राईब करायला सुद्धा सांगणार नाही चॅनल, कारण ही मूलभूत माहिती सगळ्यांच्या जनहितार्थ आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही करू शकता, पण माझा आग्रह तसा सबस्क्राईबचा अजिबात नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधू भगिनीनो, भारतामध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट CAA पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. 2019मध्ये मंजूर झालेल्या या कायद्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नव्हती. विरोधी पक्षांनी या कायद्यावर तीव्र आक्षेप घेतला होता आणि कठोर भूमिका देखील घेतली होती. आता हा कायदा लागू झाल्यामुळे अनेकांना प्रश्न पडले आहेत की यामध्ये काय परिणाम होणार आहेत, what will be the impact of CAA, हे 5 मुद्द्याच्या आधारे आपण जाणून घेऊया. परंतु मंडळी, अशाच प्रकारच्या अपडेटेड माहितीकरिता आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअपच्या चॅनलला लॉग इन करू शकता, जेणेकरून अशा प्रकारची सगळी अपडेट मिळेल. आणि सबस्क्राईब करायला मी सांगणार नाही, कारण ही जनहितार्थ माहिती आहे. तुम्हाला वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर बंधू भगिनींनो, काय आहे हा सिटिझनशिप ॲक्ट? तर CAA नागरिकत्व सुधारणा कायदा 2019मध्ये भारतामध्ये दीर्घकाळ आश्रय घेतलेल्या 3 शेजारी देशातील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याचा मार्ग खुला केला आहे. या 3 देशामध्ये पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशाचा समावेश आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजे काय, की हा कायदा पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधून धार्मिक छळामुळे 31 डिसेंबर 2014पर्यंत भारतात आलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चनांसाठी नागरिकत्व मिळण्याचा मोकळा मार्ग करतो. मग हा CAA कोणाला लागू होतो? तर हा कायदा वरील 3 देशामधून धार्मिक छळामुळे 31 डिसेंबर 2014पर्यंत भारतात आलेल्या 6 अल्पसंख्याक समुदायासाठी लागू आहे. CAAचा भारतीय हिंदू, मुस्लिम इत्यादीवर परिणाम होणार आहे काय? तर नाही. CAA मुस्लिम नागरिकासह कोणत्याही भारतीय नागरिकांवर परिणाम करणार नाही. मग हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चनांना कसा फायदा होईल याचा? तर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान यामध्ये धार्मिक छळ झालेल्या 6 अल्पसंख्याक समुदायांना कायदेशीर अधिकार मिळतील. ते पासपोर्ट आणि व्हिसा यासारख्या प्रभावी प्रवासी कागदपत्राशिवाय भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करू शकतात. त्यांच्यासाठी भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची प्रक्रिया वेगवान केली जाणार आहे. अशी ही वरवरची CAA संदर्भातील माहिती आहे. बंधू भगिनींनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीबद्दल काही तांत्रिक बाबी असू शकतात, आपण त्याची खात्री करीत नाही, परंतु CAA सर्वांना माहीत असावा या संबंधाने ही बातमी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करू नका, पण शेअर मात्र करा, कारण जास्तीत जास्त लोकांना ही माहिती असणे गरजेचं आहे. जय महाराष्ट्र, जय भारत.